पार्सल आलेलं आहे, तुम्हाला दाखवते मी. आहे इंटरव्ह्यू दुपारी 12-1 वाजता इंटरव्ह्यू. पप्पा हे चुकीचं करत आहे, तर ते मला काय माहीतच नाही. तर काल रात्री मला हे बोलले, 8 ते 9 वर्षापासून ते भाजीवाली बनली आहे, भाजीवाली. त्यांची पोस्ट काय आहे आणि माझे मिस्टर काय काम करतात.
सब्जी लो सब्जी.
तर यामध्ये मी अर्धा चमचा गरम मसाला.
मेरा लगाऊंगा.
तू पागल आहे का?
तुमने मुझे धक्का क्यों दिया?
हॅलो, शुभ सकाळ. कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. तर आता तुम्ही हे सगळं बॅकग्राऊंड बघून म्हणत असतील की आज अनिता ह्या हॉलमध्ये कसं काय सकाळी सकाळी? काय ना, हे सकाळी सकाळी पार्सल आलेलं आहे, तुम्हाला दाखवते मी. आणि तिकडे लाडू झोपली आहे माझ्या रूममध्ये. आणि दुसरी गोष्ट, आज मी तुम्हाला माझ्या थंबनेल तुम्ही बघितलं असेलच, तर आज आहे इंटरव्ह्यू दुपारी 12-1 वाजता इंटरव्ह्यू आहे आज. आणि कसं ना, खूप काही गोष्टी म्हणजे मला रात्री माहिती पडल्या, पण मला ह्या सगळ्या गोष्टी जे करत आहे लाडूचे पप्पा हे चुकीचं करत आहे, तर ते सगळं माहिती तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पहिले आज त्यांचा इंटरव्ह्यू आहे, तो काय होतो काय नाही त्याच्यावर सगळं अवलंबून आहे. आणि मी तुम्हाला बोलले ना की त्या दिवशी माझ्या सासूचा फोन आला होता, त्यांनी असं बोलले होते की तुला जर प्रेशर असेल कंपनीचा तर तू ही कंपनी स्विच कर, म्हणजे ही कंपनी सोडून तू दुसऱ्या कंपनीमध्ये अप्लाय कर, असं माझ्या सासूचं म्हणणं होतं. मी तुम्हाला बोलले होते. तर ह्यांचे आईचे कसे फोन झाले, काय झाले, काय बोलणं आले यांचं, मला काय माहीतच नाही. तर काल रात्री मला हे बोलले की माझा ना आज इंटरव्ह्यू आहे, त्याच्यामुळे मी आज सकाळी लवकर उठले आहे, आवरलं आहे, पूजा वगैरे केली आहे आणि ते पण उठले आहे. आणि इंटरव्ह्यूला कोणत्या भिंतीला बसायचं, काय कोणता शर्ट घालायचं, त्यांची ती तयारी चालू आहे आज, कारण की इंटरव्ह्यू होणार आहे अमेरिकेवरनं आणि व्हिडिओ कॉलवर इंटरव्ह्यू होत असतो ना. तर आणि मला हे सगळं असं म्हणजे रात्री माहिती पडलं, मला काहीच माहिती नव्हतं. आणि दुसरी गोष्ट तुम्हाला मी सांगणार आहे की ह्यांच्या कंपनीबद्दल, माझ्या मिस्टरांची पोस्ट कोणती आहे, हे सगळ्या गोष्टी तुम्हाला मी सांगणार आहे. आणि हे असं का करताय आणि हे करताय ते चुकीचं करताय, हे माझं म्हणणं आहे. तर तुम्ही तुमचंही म्हणणं मला सांगा की हे लाडूच्या पप्पाने चुकीचं केलं का बरोबर केलं, मला तुम्ही नक्की सांगा. तर तुम्ही माझी फॅमिली आहात आणि मला असं वाटतं की तुम्ही जे बोलतात, तुम्ही मला म्हणजे कमेंट जे करतात ना की मग मला आधार वाटतो की हो, म्हणजे चुकीचं असो किंवा हे असो. आता तुम्ही मला लाडूबद्दल पण कमेंट केली, तिला ओव्हन शेक, किंवा काल साहिलसाठी मला तुम्ही सगळ्यांनी कमेंट केला, तर मला असं छान वाटलं की हा, जे माझं म्हणणं आहे ते माझ्या फॅमिलीचं म्हणणं आहे. तुम्ही माझी एज अ फॅमिली आहे म्हणून मी तुम्हाला माझ्या सगळ्या गोष्टी शेअर करत असते. आणि हे तुम्हाला मी दाखवते आणि मला हे तुम्हाला दाखवायचं होतं नेमकी ते आत्ता मला आलेले आहे हे पार्सल. तर हे बघा, मी कोणती लिपस्टिक लावते आणि हे सिंदूर, हे सगळं एकत्रच आहे, तुम्हाला दाखवते मी. तर हे बघा, हे तुम्हाला उलटं दिसेल पण इथं नाव आहे शुगर पॉप. ह्याची लिंक मी माझ्या व्हिडिओच्या खाली देणार आहे. तर इकडे बघा, आता तुम्हाला दाखवते मी. इथे 1 2 3 4 4 लिपस्टिक आहे एकाच याच्यामध्ये.
ठीक आहे ना, चार आहे. तर ही जी लाल आहे ना लाल, ती तर मी सिंदूर म्हणून वापरते. म्हणजे माझी जुनी आहे अजून, म्हणजे जुनी संपली आहे म्हणून मी आता ही परत ऑर्डर केली. मला खूप आवडली, त्याच्यामुळे मी ऑर्डर केली. आणि मला असं वाटलं मी माझ्या ताईंना सगळ्यांना सांगावा की मी काय वापरते ते. आणि आता मी जी ही लावली आहे ना ती ही एकदम लास्टवाली आहे ही. आणि हे रेड कलरचं मी इथे हे सिंदूर लावत असते, लिपस्टिक आहे पण मी इथं सिंदूर लावत असते, कारण की लाल लिपस्टिक चांगली वाटत नाही ना, त्याच्यामुळे मी ती सिंदूरसाठी यूज करते. आणि हे कसं आहे, आपण कुठेही गेलो ना, ही एकच आपण म्हणजे घेऊन जाऊ शकतो. तुम्हाला ओपन करून दाखवते. हे बघा, पॅकिंग आत्ताच आहे बघा, नवीनच आहे, अजून उघडलेलं नाही आहे. हे बघा, दिसलं का? हां, तर आणि बघा कसं ओपन करायचं. हे बघा असं आहे. हे बघा, ही लाल खूप छान आहे खरंच. तुम्ही ना बिंदास बाय करा, मी सांगते ना, करा बाय, बिंदास घ्या. हे बघा, हा पण कलर छान आहे, डिसेंट कलर आहे आणि एकदम सिम्पल वाटतात. मी ना त्या दिवशी मॉलला गेले होते, तुम्हाला मी माझी एक गोष्ट सांगते. मी त्या दिवशी मॉलला गेले होते आणि मी तिथं त्या दिवशी ना मी आईस्क्रीम खाल्ले, माझे ते पार्सल विसरले होते त्या दिवशी. मी ना तिथं ना लिपस्टिकचं काउंटर होतं, म्हणलं चला एक लिपस्टिक मला घ्यायचीच होती बरं का. तर मी गेले मी तिथं लिपस्टिक घ्यायला. तिनं म्हणलं मला दाखव म्हणलं लिपस्टिक, तिथं कोणती ब्रँडची होती कोणत्या तरी, ते काही एवढं मला लक्षात नाही राहिलं आता. आणि त्यांनी मला ती पूर्ण व्यवस्थित लावली लावली. एक 5 मिनिटांनी ना मला असं होडल्या होडल्यासारखं झालं ओठाला. म्हटलं बाई एवढी महागाची लिपस्टिक आहे पण मला असं कोरडं कोरडं पडलं म्हटलं मला हे पूर्ण लिप्स. तर नको म्हटलं, मी सोडून आले, नको म्हटलं बाई मला, मी माझी माझी ही आहे हीच. परत मग घरी आले आणि टाकली ऑर्डर. ही आमच्या लोकल ॲपवरनं घेतली, तुम्हाला ही फ्लिपकार्टवर पण भेटेल, ठीक आहे ना. तर तुम्ही ही बाय करा एकदम बिंदास, मी सांगते ना, घ्या बिंदास, तुम्हाला त्यात 100 रुपये ऑफ पण भेटणार माझ्या लिंकवरनं घेतली तर. चला, बोलायला लागलं का एवढी बोलते ना, तुम्हाला बोर होतं का मी बोलते तर? <laughs> तर हो, तर आता मी लाडूला उठवते, ठीक आहे ना. तर लाडूची आज दिवसभराचे आपलं काय आहे काय नाही सगळं काय तुमच्यासोबत मी शेअर करते. आणि दुसरी गोष्ट, इंटरव्ह्यू झाल्यानंतर मग पुन्हा येते मी तुमच्याशी बोलायला, काय आहे काय नाही ते सगळं तुमच्यासोबत मी आज शेअर करणार आहे. आणि तुम्ही तुमचंही मत मांडा की हे लाडूच्या पप्पांनी चुकीचं केलं आहे का हे त्यांनी बरोबर केलं आहे, हे तुम्ही मला नक्की नक्की सांगा. तर आणि हो, अजून एक गोष्ट मला तुम्हाला सांगायची आहे, कारण मला खूप कमेंट्स आलेल्या आहे. काल जो मी ड्रेस घातलेला ना त्याच्याबद्दल पण मला विचारलं आहे, आणि ही जी सायकल आहे ना ह्या सायकलबद्दलही मला विचारलं आहे की कितीला घेतली आहे, प्राईस काय आहे. तर ह्याची प्राईस माझ्या व्हिडिओच्या खाली, कालच्या व्हिडिओच्या खाली मी लिंकमध्ये दिलेली आहे, लिंक दिलेली आहे आणि ड्रेसची सुद्धा लिंक मी दिलेली आहे. तर तुम्ही जाऊन तुम्हाला घ्यायची असेल तर माझ्या लिंकद्वारे जर तुम्ही घेतली तर तुम्हाला नक्की फायदा होईल. आणि ड्रेससुद्धा जो मी काल घातलेला होता तो ड्रेस खरंच खूप छान आहे, त्याची किंमत आहे 1000 रुपये, पण तुम्ही माझ्या लिंकवरून घेतली तर तुम्हाला 200 रुपये ऑफ भेटणार, म्हणजे तो तुम्हाला भेटणार आहे 800 रुपये समथिंग.
असा काहीतरी भेटेल, ठीक आहे ना. पण तुम्ही तो ड्रेस बिंदास घ्या. त्याला किती वेळा मी धुतला असेल. तो गावाला होते ना मी तेव्हापासून त्याला मी वापरते. कालचा व्हिडिओ बघा त्या ड्रेसला बरं का. हा नाही, हा तर इथे घेतलेला न्यू मार्केटला. हा कपडा आहे आणि हा शिवून घेतला आहे. याची तुम्हाला लिंक नाही भेटणार, कारण की हा मी मार्केटमधून घेतला आहे. तर आणि मी कधीही तुम्हाला कुठलीही गोष्ट फेक सांगणार नाही किंवा खोटी सांगणार नाही, की तुम्ही माझी सगळी फॅमिली आहात, तुमच्या संग काय खोटं बोलायचं ना, बरोबर का नाही? तर तुम्ही तो ड्रेस घेऊ शकता कालचा, ठीक आहे. ही उठली आहे सकाळी सकाळी आणि तिची बास्केट घेऊन इकडं पळ तिकडं पळ. तिला म्हटलं तुला लागल, तर ऐकत नाही मम्माचं अजिबात. काय त्या बास्केटमध्ये एवढं? हां, वेड्यासारखं करती आहे.
मैं आपके लिए खाना बना रही हूँ, इसीलिए।
अच्छा, मेरे लिए खाना बनाने जा रही हो तो जाइए, बनाइए, जाइए जाइए तो.
तुम आ जाइए।
अच्छा ठीक है, चलिए चलिए.
तुम पर चाहिए।
हाँ चलिए चलिए. इकडे मावशी थोडं भाजीपाला आलाय ना, त्याच्यामुळे मावशी सगळं सेट करताय. बसा बसा खाली, चल बस खाली, खेळ. दीदी इसके साथ खेलिए तो मैं सब्जी बनाती हूँ तब तक. हे लाडूचे खेळणे आहे सगळे. लाडो हे राहू दे बेटा, हे मी तिला ना कधीच दिलं नाही. मी ऑर्डर केलं तर पण मी तिला कधीच दिलं नाही. ह्याचं कारण असं आहे, तुम्हाला सांगते मी.
ये बाद में फेंक दिए.
हां दीदी, हे ना, हे बघा, हे कसं आहे ना, हे मी तिला कधीच दिलं नाही, कारण की ना याच्यामध्ये या असं काय काय छोटं छोटं तिला हे तोंडामध्ये घातलं तर उगाच काही व्हायचं, म्हणून मी तिला हे कधीच दिलं नाही खेळायला. थांब, मी तुला ना हे देते मोठं मोठं, हे घे हे घे. हा, ह्याच्यामध्ये जेवण बनव. हा, हे घे हंडा. हां, अजून अजून काय देऊ तुला? हा, हे घे हे घे. ह्याच्यात गहू पिसायचे, गहू दळायचे आणि पीठ बनवायचं. <laughs> हे लहानपणी ऑर्डर केलेलं. हा गॅस पण आहे बघ, गॅस.
Thank you.
कितना अच्छा गैस है लाडो के पास. क्या दूँ?
पैसे लगेगा.
प्याज लगेगा? प्याज का क्या बनाएगी? क्या बनाएगी प्याज का?
चिकन.
चिकन. <laughs> चिकन बनवणार आहे आज.
और
<laughs> ठीक है, चिकन बनाएगी. ठीक है, मैं आपको देती हूँ <laughs> प्याज.
अब नमक.
हाँ.
नमक.
नमक? अरे वो नमक नहीं, वो सिलेंडर है, फूट जाएगा वो. वो ना सिलेंडर है, वो नमक का बैग नहीं है, वो उसका इसको साइड में रखने का. ये सिलेंडर है, ये गैस है, ठीक है. इसको हाथ नहीं लगाने का सिलेंडर को. हाँ.
मैं ये वाला ले.
हाँ, इधर गैस में खाना बनाने का.
ठीक है, मैं नमक देती हूँ.
हाँ, वो नमक डालो. हाँ, उससे नमक डालिए. वो क्या है?
अरे ये चीनी है.
चीनी है?
हाँ.
अरे, चिकन में चीनी भी डालेगी?
हाँ.
वाह, मीठा चिकन खाएंगे आज, है ना? आज मीठा चिकन खाएंगे, चीनी वाला.
हाँ.
वाह, क्या टेस्टी बनाती है मेरी बेटी.
और मैं गरम मसाला डालती हूँ.
अरे, गरम मसाला डालती हूँ.
और गरम मसाला.
गरम मसाला पण माहिती तिला.
गरम मसाला.
गरम मसाला. हो, चिकनमध्ये गरम मसाला पण टाकला. या चिकन खायला तुम्ही सगळेजण आमच्याकडं आज. आमची लाडू बनवती चिकन. लाडू, बोल सगळ्यांना, या चिकन खायला.
चिकन खाना.
सगळे या.
सगळे.
हो बेटा.
मम्मी, क्या पापा गायब हो गए?
पापा गायब हो गए?
देखो, मैं तुम ढूंढ के आते.
पापा को ढूंढते हैं?
हाँ.
ओ, चलिए, पापा को ढूंढने के पापा गायब हो गए इसके.
अरे
<laughs> याच्या खाली पापा बसणार. <laughs>
नहीं है.
अगं, त्या पलंग खाली पण बसन का तुझा बाप?
अरे रब नहीं है.
<laughs> देख, खोजो खोजो, खोज रही है पापा को पूरे घर में.
अरे रब नहीं है.
और खोजिए, कहाँ गए?
रबी नहीं पापा.
इधर भी नहीं है.
इधर भी नहीं है.
नीचे, पलंग के नीचे भी नहीं है.
अरे.
चलो, खोजो कहाँ गए. मुझे पता है कहाँ गए हैं पापा.
इधर भी नहीं है.
इधर भी नहीं है.
नहीं, और इधर भी नहीं है.
इधर भी नहीं है.
और वो किधर?
तिचे पप्पा ह्या रूममध्ये आहे आणि त्यांनी हा दरवाजा लावला आहे. त्यांचा आज इंटरव्ह्यू आहे खूप महत्त्वाचा.
और किधर?
ते पक्के दार लावून बसले आहे आतमध्ये. करू, शांत बस. ए पागल, आवाज कशाला करते? इकडे खेळ, इकडे खेळ, इकडे खेळ.
नहीं.
नहीं, नहीं खोलना, नहीं खोलना जी, नहीं खोलना. ये बजा रही है. हे ऐसे नहीं करोगी बेटा, ऐसे नहीं करोगी. पप्पाची मीटिंग चालू आहे, तू त्रास देऊ नकोस. ऐकत नाही ते. क्या?
मैं मेकअप कर रही हूँ तेरे से.
आता मिरर में देख के मेकअप कर रही हो? बघा आता. <laughs> एकदम मोठा. आपण कसं करतो लिपस्टिक लावल्यावर तसं करती.
हमारा तुम क्या खड़ी?
ती किती छान दिसते लिपस्टिक लावल्यावर. मला नको लावू. नाही नाही, मला नाही लावायची. तिने लावली पण किती छान, बघा ना, <laughs> स्वतःच्या हाताने. <laughs> नहीं, मुझे नहीं लगाना प्लीज बेटा.
मैं आपको लगा रही हूँ.
नहीं, मुझे नहीं, अभी मेकअप नहीं करना मुझे, प्लीज.
ये बहुत होता है.
अगं, लाव लवकर. छान लावा. ए, तिकडे कुठं लावती ए! तू लय पागल.
तुमने मैं धक्का क्यों दिया?
तू पागल है का?
तुमने मैं धक्का क्यों दिया?
Baby.
लय डेंजर लावली लावलं नाही मला लिपस्टिक.
Baby finger baby.
तर एकदम सिंपल असे मी आज तुम्हाला चिकन दाखवणार आहे. तर टाकला आहे कांदा, तेजपत्ता आणि थोडीशी दालचिनी. आणि आता आपल्याला याला गोल्डन फ्राय करायचा आहे. आणि इकडे मी घेतला आहे याला दही लिंबू लावून घेतला आहे. चिकनला ठेवला आहे, अर्धा तास झाला आहे. इकडे हे बटाटे फ्राय करून घेतले आहे. चिकनमध्येच टाकणार आहे बटाटे, कारण की लाडूचे पप्पा चिकन खात नाही ना, त्यांना हे टाकणार आहे बटाटे. त्याच्यामध्ये मी वाटून घेतलं आहे अद्रक, लसूण, काळी मिरी, धनिया, साबूत धनिया असतं ना तो धनिया, जिरे, लवंग हे याच्यामध्ये मी वाटून घेतलं आहे. इतकी टेस्टी बनते ना याच्यामुळं चिकन. इकडे घेतलं आहे टोमॅटो आणि हिरव्या मिरच्या. हिरव्या मिरची टाकणार आहे कारण की मिरची पावडर आम्ही कमी खातो त्याच्यामुळे. तर यामध्ये मी अर्धा चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा चिकन मसाला टाकणार आहे. तर बघा कांदा झाला आहे लाल, टाकले आहे टोमॅटो. हे बघा थोडीशी मिरची पावडर घेतली आहे, हळद, गरम मसाला, चिकन मसाला. हे आहे, यात थोडंसं पाणी घेऊया. कांदा फ्राय करताना मी अर्धा चमचा मीठ टाकलं होतं. आहे मसाला फ्राय, टाकूया बटाटे, चिकन. आता एक 5 मिनटं मस्त याला फ्राय होऊन द्यायचं आहे चिकनला. चिकन टाकल्यानंतर आहे ना चिकनला थोडं पाणी सुटतं ना, त्याच्यामुळे लगेच पाणी टाकायचं नाही, याला चांगलं आहे ना फ्राय होऊन द्यायचं चिकन. मस्तपैकी फ्राय झाला आहे. आता आपण याला पाणी टाकूया आणि झाकण ठेवून एक 10 मिनटं आहे ना शिजून देऊ. तेव्हा पाणी टाकले, आता मस्तपैकी बारीक गॅसवर याला शिजून द्यायचं. हे बघा इकडे झाले आहे माझे चिकन आणि थोडंसं रस्सा ठेवला आहे, साहिलला आवडतं ना म्हणून. बघा कसं कपडे करून टाकले. चला आंघोळ करायची, चला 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 आंघोळ करायची, मग खेळायचं. चला आंघोळ करूया, चल. हां नाही ते झाली आहे लाडूची आंघोळ. इकडे बघ, बोल शुभ सकाळ.
कैसा तुम्ही तुम्हाला
व्हेरी गुड. काय करतीये?
मैं पिक्चर कर रही हूँ.
ओ
और कोलान का पिक्चर.
कौन सा?
कोलान का पिक्चर.
कॉर्न का पिझ्झा?
हाँ, कोलान पिक्चर.
कॉर्न पिझ्झा ते मी आपण बोलतो ना, रेकॉर्डिंग होतं ना ते. अच्छा बोल, कॉर्न पिझ्झा घर पे आ जाओ.
कोलान पिक्चर खा पे आ जाओ, मैं खाऊंगी खा पे पिक्चर.
आज ना लाडू के लिए पिझ्झा ऑर्डर करेंगे. मला पण खाऊशी वाटते बेटा, खूप दिवस झाले पिझ्झा नाही खाल्ला आपण.
हाँ.
हो की नाही? तर आज आपण पिझ्झा खाऊया. चलिए, पिझ्झा आया, लाडो का पिझ्झा आया.
क्या खाना?
आ गया पिझ्झा, <laughs> आ गया, आ गया. चलिए चलिए, दरवाजा खोलेंगे. लीजिए पिझ्झा. रुकिए, हाँ लीजिए, चलिए. चोट आएगी बेटा, लीजिए.
Thank you.
Thank you. और है, और लीजिए, और लीजिए. इस पर रख दीजिए. हाँ.
एक मिनट, अरे वो तुम्हारे पिज्जा इधर है.
हाँ, ये ऊपर रखिए. लीजिए, पिज्ज़ा आ गया लाडो का.
ये मेरा.
वो साहिल दादा का पिज्ज़ा है, वो साहिल दादा का है.
ये तुमका है, ये मेरा है, ये पापा का है.
मेरा.
नहीं, तुमका नहीं.
ये मेरा है, ये मेरे मंगाया था.
नहीं.
फिर वो मेरा है.
नहीं.
हाँ.
ये तुमका नहीं है, ये मम्मी का है, ये सारा मेरा है.
वो मेरा है ना?
नहीं, ये सारा मेरा है.
ये.
नहीं.
दे ना ग दादाला.
नहीं, ये सारा मैं खाऊंगी.
हाँ.
आप खाएंगे अकेली?
हाँ, सारा.
दादा लीजिए, आप ये लीजिए.
नहीं.
अच्छा ठीक है, अच्छा ठीक है, ठीक है. नहीं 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 नहीं, नहीं देंगे, नहीं देंगे. <laughs> तसंही तुला आवडत नाही. थांब, तुला दुसरं घेतलंय साहिल मी. थांब साहिल, प्लेट घेऊन. साहिलचं आहे ना हे? काय हे? चिकन, हे साहिलचं आहे.
नहीं, ये चिकन नहीं है.
अरे, एक दादा को देना. इतना सारा खाएगी क्या तू?
ये कवर.
हाँ, मेरे बेटे का कुछ देती नहीं है ये. वो मेरा बेटा है, समझी? वो मेरा बेटा है. <laughs> लपून टाकलं तिने ते. त्याच्यामध्ये चिकन आहे, <laughs> चिकन लपवलं. <laughs>
Thank you.
तर इकडे आला आहे पिझ्झा आणि खूप दिवसानंतर आम्ही पिझ्झा ऑर्डर केलेला आहे. हे आहे साहिलसाठी चिकन, हे पप्पांसाठी कॉर्न पिझ्झा, लाडोसाठी हा पप्पा, हा माझ्यासाठी आणि ते एक असंच मागवलं आहे एक्स्ट्रा.
Thank you Baba, thank you mummy. सब्जी लो, सब्जी, सब्जी लो, सब्जी.
इकडे लाडो ना सब्जीवाली बनली आहे, भाजीवाली. आता मी चालले आहे दुकानात भाजी घ्यायला. ठीक आहे, तुम्ही सर्वांनी बघा आता लाडो कशी भाजी विकते. हॅलो.
हेलो.
हेलो दुकानदार, कैसे हो आप?
मैं अच्छी हूँ, तुम कैसे हो?
मैं ठीक हूँ.
और तुम खाना खाए?
हाँ, हम खाना खा के आए. हम आपके पास ना सब्जी लेने के लिए आए हम.
Thank you.
हाँ, आपका सब्जी कैसा है?
अच्छा है.
अच्छा है?
हाँ.
ये टोमेटो कैसा किलो है?
ये अच्छा है, तो मेरे को खा सकते हो.
अच्छा है?
हाँ इसमें.
खा सकते हैं ना?
हाँ.
कैसा, कितने का है वो टोमेटो?
और बस रुपए का है.
दीजिए हमको एक टमाटर, चलो.
ये लो एक टमाटर.
अच्छा, और ये दूध का पैकेट कैसा है?
अच्छा है.
अच्छा है ना?
हाँ.
ये कितने रुपए का है?
10 रुपए का.
10 रुपए का एक दूध का पैकेट दीजिए.
हाँ, ये आपका दूध का पैकेट.
अच्छा.
हाँ हाँ,
अच्छा, और केला कैसा है?
अच्छा है.
अच्छा है?
हाँ,
नहीं नहीं, कैसा है मतलब उसका कितने पैसे का है केला?
10 रुपए का है.
सारा 10 रुपए का आपके पास?
हाँ, ये आपका केला.
दीजिए.
हाँ,
ठीक आहे, चला मी 10 रुपयाचा केला पण घेतला. अभी कितना पैसा हुआ, कितना देना है आपको पैसा इस सबका? तो सब पैसा कितना देना है आपको?
10 रुपए का देना है. 10 रुपए का देना है.
10 रुपये देना है सारा टोटल.
हाँ,
लीजिए, ये आपका पैसा.
Thank you. ये आपका पैसा.
अच्छा, ये लौटा दिया, ये लौटा दिया.
ये आपका
अच्छा, इतना आया वापस 5 रुपये, 20 रुपये दिया था.
हाँ
टोटल ज़्यादा हो गया आपका, गलत है टोटल. 30 रुपये हुआ था, आप उल्टा मेरे को 5 रुपये दिया.
हाँ, तो
हाँ, ये भी आपको रखिए, हम किसी का लूटते नहीं है, हम
मैं ये वाला पैसा दीजिए. ये आपका ये वाला पैसा, आपका ये वाला,
अच्छे इंसान है. हाँ चलो दुकानदार, हम जाते हैं अभी. हाँ,
ये आपका काकड़ी.
काकड़ी भी लेके जाऊँ?
हाँ हाँ, ये आपका.
ये फ्री में दे रहे? ये फ्री में?
हाँ, ये
अच्छा, thank you का, thank you दुकानदार.
thank you.
आप कितने अच्छे दुकानदार हो.
हाँ हाँ हाँ,
हाँ ना, बहुत अच्छे दुकानदार हो. कितना पैसा. चला, भाजीवाली चालली बरं का. Bye bye.
Bye bye. मैं तो लिया जाऊंगी.
हाँ.
लो सब्जी, सब्जी लो सब्जी,
<laughs> माझा क्यूट बच्चा ग माझा.
तुम सब्जी.
तर पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघितला का? आज दिवसभर लाडूची एवढी मस्ती, भाजीवाली बनली, भाजी विकली, तिच्याकडनं भाज्या विकत घेतल्या मी, <laughs> जेवण बनवलं. दिवसभर असंच असते, रोज काही ना काही ती करत असते लाडू रोज. आणि हो, इंटरव्ह्यू झालेला आहे आणि इंटरव्ह्यूमध्ये लाडूच्या पप्पांनी म्हणजे पास केला आहे इंटरव्ह्यू. तर आता त्यांना HRचा वगैरे फोन येईल. ते म्हटले 1-2 दिवसामध्ये HRचा फोन येईल, पेमेंटचं वगैरे त्यांनी बोलणं त्यांचं होऊन जाईल. तर चला, त्यांना म्हटलं कॉंग्रॅच्युलेशन. <laughs> 2 तास त्यांची मीटिंग चालू होती त्या रूममध्ये. साहिलला इकडे बसवलं होतं बाहेर आतल्या रूममध्ये. आणि दुसरी गोष्ट मी का बोलले तुम्हाला की हे त्यांनी चुकीचं केलं, कारण की हे बघा, तुम्हाला एक सांगते मी, एक 8 ते 9 वर्षापासून ते आत्ता ज्या कंपनीमध्ये आहेत त्या कंपनीमध्ये होते. पण त्याच्या माझं असं म्हणणं होतं, तुम्हाला ती माझ्या मिस्टरांना ही कंपनीमध्ये जे आत्ता आहे ना ती फार आवडती.
तर ते मला नेहमी म्हणायचे, माझं ना हे काम माझं फार आवडीचं आहे, मला फार हे काम आवडतं म्हणे. माझ्या कसं असतं, कोणाकोणाला ना एखाद्याला आता आपल्याला भांडे घासायची नाही आवडत, ते काम मला आवडत नाही, एखाद्याला स्वयंपाक करायला आवडतं. तसं माझ्या मिस्टरांचं काम हे आवडीचं होतं. तर माझं असं म्हणणं होतं की तुम्ही जे करताय आत्ता त्यांनी जो इंटरव्ह्यू दिला आहे हे चुकीचं आहे. तुम्ही ही कंपनी सोडायची नव्हती, आहे तसं चाललं होतं ना, तर हळूहळू तुम्ही दिवसभर आपलं आता यांचं कसं ना वर्क फ्रॉम होम असतं, दिवसात म्हणजे आठवड्यातनं 2 दिवस जायचं असतं ऑफिसला आणि नेहमी घरीच असतात. थोडं आरामाचं आहेच काम, तरी पण ह्यांनी ही कंपनी आत्ता सोडायचा निर्णय घेतला आहे आणि दुसऱ्या कंपनीमध्ये आज त्यांनी हे केले, अप्लाय केलं आणि त्यांचा इंटरव्ह्यू पास झालेला आहे. तर पण मला रुखरुख वाटते आहे एवढी कंपनी सोडताय, तर मला नाही वाटत ते करावं. ह्यांच्या आईने ह्यांना फोन केला, हे सगळं केलं, कंपनी सोड आणि डोक्यात घातलं, मग ते चुकीचं वाटलं मला थोडंसं. पण आता काय बोलणार ना आपण तरी. आणि हो, माझ्या मिस्टरांची पोस्ट कोणती तुम्हाला सांगायचं तर यांची पोस्ट मॅनेजर आहे. तुम्हाला म्हणून मी मॅनेजरच्या पोस्टला आले, तर त्यांची दुसऱ्या कंपनीमध्ये पण आता जिथे चालले ना तिथे पण त्यांची मॅनेजरचीच पोस्ट आहे. तर चला मग आजचा व्हिडिओ ते स्टॉप करते. Bye bye bye.